धन्यवाद देशमुख साहेब. Shashikant Shinde साहेब, एक हात.
यात्रेचं मानमध्ये या मानभूमीमध्ये स्वागत होत असताना ज्यांच्या नेतृत्वाखाली ही यात्रा सुरू आहे ते राष्ट्रवादीचे प्रांताध्यक्ष, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब, आपल्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, आमचे सहकारी नेते बाळासाहेबजी पाटील, उत्तमरावजी जानकर, सुनीलजी माने, महबूबजी शेख, गव्हाणे, राज्यातून आलेले सर्व पदाधिकारी, मान तालुक्यातील आणि खटाव तालुक्यातले आपले राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेबांचे नेते प्रभाकरजी घारगे, प्रभाकरजी देशमुख, अजयजी जगताप, अनिलजी देसाई, व्यासपीठावर सर्व मान्यवर उपस्थित बंधू भगिनींनो, माझ्या पत्रकार मित्रांनो, गरम फार होत आहे, मानचं वातावरण पण गरम व्हायला लागलं याचा मला आनंद आहे. सभेच्या निवडणुकीला उमेदवारी घेईल का नाही अशी चिंता होती, विधानसभेला पण काय होईल याची चिंता होती, मानमध्ये उमेदवार कोण याची पण आम्हाला चिंता होती. महाराष्ट्रामध्ये अनेक राज्यामध्ये टीव्हीवर बघा इतकी लोक प्रवेश करणार आहेत, तिकीट कोणाला द्यायची ही चिंता आता प्रांताध्यक्षाला होणार आहे. बोलो, महाराष्ट्रातला महाळ आता उठलेला आहे. जयंत पाटील साहेबांनी आम्हाला सांगितलं की किंग मेकर असतो, एक इतिहास घडवणारा माणूस असतो, तो शरद पवार आहे. आणि तुम्ही असं पकडलं ते आमच्याकडे बघतायत असं मला वाटायला लागलेलं आहे. तर होतंय की पक्ष फुटला, आता काय होणार. बऱ्याच लोकांची इच्छा होती की आपण आता प्रवाहाच्या बरोबर जावं. पवार साहेब बैठकीमध्ये आले आणि आम्ही ठराविक लोक बसलो होतो. साहेबांनी एवढंच सांगितलं, जे गेले ते जाऊन द्या. मागच्या काही इतिहासाची त्यांनी पुनरावृत्ती केली आणि ते सांगत असताना त्यांनी सांगितलं, मी एकटा महाराष्ट्रामध्ये पक्ष उभा करेल एवढी ताकद शरद पवारमध्ये, आणि ते चित्र आज या मान खटावमध्ये पाहायला मिळतंय. चार नेते एका व्यासपीठावर आले आणि हे सगळे नेते मंडळी इथं नंदू पासून सगळे आल्यानंतर पैलवान, आणि ही सगळी एकत्र ताकद बघितल्यानंतर मानचा इतिहास काय लागेल, निर्णय काय लागेल हे सांगायची गरज नाही. लढाई आहे.
असा जोश शेवटपर्यंत ठेवायचा. दोन प्रभाकर आहेत, एक अनिल आहे, एक अजयजी आहे. उद्देश काय की मान खटावचा दुष्काळ राजकारणातला आणि पाण्याचा सर्व एकत्रपणे आपण हलवायचा. देशाचं राजकारण बदललं, महाराष्ट्राचं राजकारण बदललं. एक काळ असा होता की नेत्यांना मान सन्मान असायचा, गावचा ग्रामपंचायतीचा सरपंच असला तरी त्याचं गाव ऐकत होतं. राजकीय स्थितीच्यावर चर्चा, आरोप प्रत्यारोप, वैरत्व व्हायचं, पण तेवढ्या पुरतं मर्यादित असायचं. दहा वर्षापूर्वी या देशामध्ये ज्या भाजपने या प्रवेश केला, धर्माच्या नावाखाली त्यांनी ज्याप्रमाणे या राजकारणाची समीकरणं बदलवून टाकली आणि सत्ता हस्तगत केल्यानंतर व्यवसाय आणि धंदा करण्याचा प्रयत्न केला. दहा वर्षाचा अनुभव आल्यानंतर माणूस माणसामध्ये ठेवला नाही, सत्तेचा वापर करून नेत्यांना या ठिकाणी आपलंसं करण्याचा प्रयत्न केला गेला. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न तसे प्रलंबित राहिले. या ठिकाणी आपलंसं करण्याचा प्रयत्न, मग तो माणचा दुष्काळ असेल, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, अनेक प्रकारचे प्रश्न आजही तशा प्रकारे राहिल्यामुळे कालच्या लोकसभेच्या निवडणुकीला नुसत्या महाराष्ट्राने नव्हे या देशाने क्रांती करून दाखवली. चारशेच्या वरती आम्ही या ठिकाणी जिंकू अशा प्रकारचा आविर्भाव आणणाऱ्या भाजपला दोन पक्षाच्या आधारावर सरकार बनवावं लागलं. ही सुरुवात होती. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे चार ते पाच खासदार येईल अशा प्रकारची वल्गना केली जात होती. सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा फरक नव्हता. मान खटावचा खासदार हा महायुतीचा होईल अशा प्रकारची सुद्धा चर्चा होती. पण एकदा मतदार राजाने ठरवलं की बदल करायचा, की तो करून दाखवता. त्याचा प्रत्यंतर या ठिकाणी उदयसिंह मोहिते पाटील खासदार झालं. हा विजयाची पहिली सुरुवात होते. सर्वांनी हातभार लावले, सर्वांनी सहकार्य करण्याची भूमिका घेतली, कारण एकच उद्देश मनामध्ये होता, जे महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे. आम्ही नेहमी सांगतो छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एकही अपमान झाला तर हा महाराष्ट्र पेटून उठतो आणि दिल्लीच्या तख्ताला झुकवतो. हा आमचा इतिहास आहे. त्या महाराष्ट्रामध्ये छत्रपतींच्या पुतळ्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार होतो, ही महाराष्ट्राची जनता खपून घेत नाही.
सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या दुधाला भाव नाही, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या प्रश्नाला न्याय मिळत नाही. गेल्या दोन तीन महिन्यामध्ये ज्या पद्धतीने कॅबिनेट होत आहे, दोन तीन महिन्यामध्ये ज्याप्रमाणे या ठिकाणी निर्णय घेतले जातात, अडीच वर्षामध्ये कधी आठवण आली नाही. दोन महिन्यानंतर निवडणुका आल्यानंतर त्यांना कळून चुकलंय हा महाराष्ट्र आमच्या हातातून जातोय की त्यांनी लगेच निर्णय घ्यायला सुरुवात केली. या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्या प्रथम असं घडतंय की लाडकी बहीणच्या योजनेला नोव्हेंबरचा सुद्धा या ठिकाणी बँकेमध्ये आम्ही त्या ठिकाणी पैसे जमा करू हे राज्य सरकारला सांगावं लागतं, तिथं त्यांचा पराभव आहे असं मला वाटतंय. तीन त्या ठिकाणी हप्ते भरून सुद्धा लाडकी बहीण या ठिकाणी आपल्या बरोबर राहत नाही चित्र दिसायला लागलेलं आहे. कशी राहील? पैसे देऊन बहिणीला विकत घेता येत नाही, त्यासाठी पेरणी करावी लागते. ती पेरणी शरद पवार साहेबांनी केली. लष्करापासून सत्तेपासून नव्हे तर ग्रामपंचायतीचा झेंडा ओढायला सुद्धा त्या बहिणीला अधिकार कोणी दिला असेल तो शरदचंद्रजी पवार साहेबांनी दिला आहे. याची जाणीव आमच्या सर्व माते आणि भगिनींना आहे. म्हणून ही लढाई आहे, क्रांती घडवायची. एक एक जागा महत्वाची आहे. एक एक जागेच्या संदर्भामध्ये आपल्याला फार मोठ्या प्रमाणात निर्णय घ्यावा लागेल. एकदा चूक झाली, एकदा चूक झाली, अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये कपट कारस्थानाने ज्यांनी सत्ता हातामध्ये घेतली, महाराष्ट्र लुटला. जयंत पाटील साहेब अर्थमंत्री होते, ते सांगतील राज्याच्या इतिहासामध्ये पहिल्या प्रथम सप्लिमेंटरी बजेट इतक्या मोठ्या प्रमाणात काढावं लागलं. मला मला महबूब शेख मगाशी सांगत होते, गव्हाणे सांगत होते की रिझर्व्ह बँकेकडे सुद्धा आता मागणी करतात की आम्हाला कर्ज द्या. प्रत्येक माणसाच्या डोक्यावर जर कर्ज करणारे सरकार असेल तर ते घालवलं पाहिजे, ही भूमिका करा. विकास कामं ही बाजूला ठेवा, फक्त आता लढाईची क्रांती आपल्याला तयार करायची आहे. शाहू फुले आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र उभा करायचा असेल तर शरद पवारांच्या महाविकास आघाडीच्या पाठीमागं उभं राहायचा हाच संकल्प घेऊन आपण या ठिकाणी गेलं पाहिजे. हा माझा तुम्हाला आव्हान आहे. तुम्ही क्रांती करू शकता. एक एक मत आपले मत खरेदी करण्याचा पायंडा होतो, आपली मतं विकत घेण्याचा पायंडा होतो, जो येत नाही त्याला दबाव टाकण्याचा प्रयत्न होतो. हुकुमशाहीचं सरकार चालून देऊ नका. लोकशाहीचं सरकार आलं पाहिजे, आपलं सरकार आलं पाहिजे. वाटलं पाहिजे हे सरकार माझं आहे, माझ्या गरीब शेतकऱ्यांचं आहे. अहो आम्हाला फुकट घर देताय, मोफत जेवण देताय, मोफत अन्नधान्य देताय. एवढं कमी झालं का काय? आमच्या विद्यार्थ्यांच्या आणि युवकांच्या बेरोजगारीला आमची बुद्धी सुद्धा विकत घेण्याचा प्रयत्न होतो. I T I झालं की सात हजार, त्याच्या वरती असेल तर सहा महिन्याच्या खाली काम केलं तर त्याला दहा हजार. आमच्या कायमच्या नोकऱ्या कुठं जात आहेत?
आमच्या इथले उद्योगपती गुजरातला स्थलांतरित झाले तरी महाराष्ट्र माझा गप आहे. आमचा महाराष्ट्र ओरबडला जातो तरी आम्ही गप आहोत. या माण तालुक्यामध्ये खटावमध्ये दुष्काळ पडल्यानंतर सुद्धा स्वतःच्या कर्तृत्वाने महाराष्ट्राच्या राज्यपत्री अधिकारामध्ये ज्यांची गणना होते हा तो माण खटाव आहे. एवढं कमी का काय, महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये सोनं कोणाकडे मिळत असेल, ते प्युअर मिळत असेल, ते मान खटावच्या माझ्या माणसामध्ये आहे. उद्योगपती आणि उद्योगक जमा करणारा मान खटाव दुष्काळाचा सामना करू शकतो, तोच मान खटाव उद्याच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राच्या गद्दारांशी सुद्धा सामना करू शकेल, एवढाच इतिहास घडवायचा आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगणार आहे, शरद पवार सारखं नेतृत्व आहे, उद्धवजी ठाकरे सारखं नेतृत्व आहे, राहुल गांधी सारखं नेतृत्व एकत्र आलेलं आहे. वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षाची मैत्री ज्यावेळेला एखादी महायुतीमधला असलेला घटक तोडतो, काहीतरी कारण असेल. एखादा अजगर सर्वांना गिळायला लागला तर त्यांनी काय केलं पाहिजे? स्वतःचं अस्तित्व दाखवलं पाहिजे. मला वाटतं की स्वतःचं अस्तित्व दाखवण्याची आत्ता खरी वेळ आहे. निवडणुका होतील तेव्हा होतील, अजून बरेच आश्वासनं दिली जातील, मोफत वीजची आश्वासनं देतात. एका भगिनीने मला सांगितलं, आम्हाला या ठिकाणी लाडकी बहिणी योजनेच्या माध्यमातून बरेच पैसे मिळाले, पण दुसऱ्याला बाजूला महागाई एवढी वाढली एवढी की तेच पैसे आमच्याकडून काढले गेले. ही तर दिल्लीची खासियत आहे, ही तर दिल्लीची खासियत आहे. तुमच्याकडून पैसे द्यायचे आणि दुसरीकडून काढून घ्यायचे. आम्हाला गुलाम बनवण्याचा प्रयत्न कोण करत असेल तर लढणं गरजेचं आहे. म्हणून आज दृढ निश्चय करूया, एक इतिहास घडवायचा, महाराष्ट्राच्या क्रांतीचा इतिहास घडवायचा आहे. तो घडवण्यासाठी पवार साहेबांच्या पाठीमागे सगळ्या नेत्यांनी एकत्र उभा. ज्यांना कोणाला तिकीट मिळेल ती मिळेल, पण ठरवून करूया की अभी नाही तो कभी नाही. म्हणून आता या जनतेच्या मनातला जो एल्गार आहे की मान खटावमध्ये एक परिवर्तन घडवायचं असेल तर एकत्रितपणे निवडून आली तर त्याप्रमाणे एकत्रितपणे गेलं पाहिजे. हाच विचार घेऊन पुढे जाऊया. मनापासून मी तुम्हाला धन्यवाद देतो आणि सांगतो, उद्याचा आपला इतिहास घडवण्याचे सज्ज होऊया.